नमस्कार एक मोठी बातमी समोर आली आहे इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांना फोनवरून शिवीगाळ करीत धमकी देण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे जिथे असाल तिथे येऊन ब्राह्मणांची ताकद दाखवू तुम्ही कितीही मराठी एकत्र करा असा इशारा देत त्यांना धमकी देण्यात आली आहे हा कॉल प्रशांत काटेकर यांच्या नावाने आल्याचं सांगितलं जात आहे या व्यक्तीने सावंत यांच्यावर ब्राह्मण द्वेष पसरवण्याचा गंभीर आरोप केलाय विशेष म्हणजे सावंत यांनी संपूर्ण कॉल रेकॉर्डिंग फेसबुकवर पोस्ट करत हा धक्कादायक प्रकार लोकांसमोर आणलाय सोशल मीडियावर कॉल रेकॉर्डिंग आता व्हायरल होत असून यावर तीव्र प्रतिक्रिया आता उमटत आहेत सर्वात मोठी बातमी इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांना फोनवरून धमकी धमकीची कॉल रेकॉर्डिंग सोशल मीडियावर व्हायरल म्हणजे म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं काय ठीक आहे आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत कर होते हे पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते सांगा ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्त लक्षात घ्या गोष्ट नाही ब्राह्मणांच्या शासनामध्ये हो तुम्ही काम करताय लक्षात ठेवा हे कुणी आणि रामचंद्रमंत राम अमात्य कोण होते बाजीप्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे हे लक्षात ठेवा तुम्ही कुणी वाचवलं कोणी वाचवलं आणि बाजीप्रभू नसते तुझ्या महाराज असा जिवंत लक्षात ठेवा अरे मी कोणी सांगितलं तुम्हाला नवीनच काय नवीनच भाजीपूर भावन तुमचे पळून कोण तुमचे महाराज घेऊन पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही तुम्ही इतिहास पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही ब्राह्मणांना ब्राह्मणांना तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही म्हणजे ब्राह्मणांना शिव्या दिल्या आणि काही नाही तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं असं मी नाही म्हणत रेफरन्स तुम्ही कोणता दिला, दिला रेफरन्स ब्रिटिशांचा ब्रिटिशांचा पुस्तक वाचा ना सांगा ना लोकांना जेम्स काय म्हटलं तर इथ द बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी सांगा ना मग लोकांना ते कशाला घाणे सांगू का काय का ते सांगाल चोवीस सांगाल तुम्ही चोवीस सांगाल का उद्या कोणी तुम्हाला काय माहिती शिवाजी महाराज माहिती काय बोल लोकांना तुम्हाला माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका लक्षात का मी तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा ब्राह्मणांची ताकद काय आहे शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधानमध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर कळलं तुम्ही आपल्याला कुठल्या एबीबी माझा आणि कोणत्या आणि कोणते चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाढण्यासाठी करू नका ब्राह्मणांचे अवकाश काय आहे तुम्हाला दाखवून एका एक दिवस आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो तिथे मराठी एकत्र करा तुम्ही घ्या या या दल तर या समजलं शिवाजी ब्राह्मणांबद्दल इतके वाईट विषारी काय बोललो बोलले तुम्ही कुठल्या रेफरन्स ने बोलले कुठल्या पुस्तक कुठला कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला मला सांगा ना तुम्ही लक्षात घ्या छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचणारा भाईजी पेंडारकर पहिला ब्राह्मण होता त्या लक्षात घ्या काय ना तुमचा छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं लक्षात घ्या आता ऐका तुमचं नाव काय बाबासाहेब पुरंदरे कोण होता ब्राह्मण होता ऐका ऐका इतका द्वेष इतका तुमचं नाव काय काय बोलता तुम्ही प्रशांत कोरटकर गुगल वर सर्च करा प्रशांत कोरटकर पळायचं काय हे असली तुझ्यासारखी लई बघितल्या चिवतिया मादर चोद हॅलो तुझ्या चोदा साले हरामखोर रेकॉर्ड कर रेकॉर्ड तुझ्या या बापाला ब्राह्मणाला बोलशील नादर तुझा ब्राह्मणाचा शब्द काढशील ना ज्या दिवशी परशुरामाचा परशु गाडीत घुसतील मादर सुधा लक्षात ठेव परशुराम तुला येऊन मारेल बघ परशुराम आला की नाही आमच्या श्रीरामानं चार वेळा तुम्ही सारे मादर चोद लोक आहेत तुम्ही ब्राह्मणांना टार्गेट करता हरामखोर हो तुमची तुमचा इतिहास ब्राह्मणाशिवाय जाऊ शकत नाही ब्राह्मणाची भुंदी आहे म्हणून माझं सुद्धा तुम्ही लोक करून सांगितलं तुझे जे बोलता काय औसडीचे काय करता अरे कोणता इतिहास वडील माझर सुद्धा तू जास्त करू नको ब्राह्मणामध्ये बोलशील हा तुझा फायनल कॉल आहे याच्यानंतर ब्राह्मणामध्ये एक शब्द काढशील ना काही काय जाहीर काय तुला सांगतो कोण बामण आणि कुठली काय असली उडवतो संभाजी राजाने हत्तीच्या पायी देऊन मारले हन्नाजी दत्तूला पायी देतो माझा हत्तीच्या पायी देऊन संभाजी राजाने आमच्या तुझ्या अन्नाजी दत्ताला तुझी लायकी कळते काय भेटू तू सांगतो आल्या सांगतो तू आरामखोर मला तुझ्या शिव्या दिल्यास ना त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मला देता येत सांगू नको तुझ्या पेशवाई लोकांचा ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला चिवट्या ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला तुझ्या अरे बुझा करून तरी काय इला इतिहास ते वाच पहिले ना बाबा बाबा बा, बाबासाहेब बद्दल प्रॉब्लेम आहे तुला तुला याच्याबद्दल प्रॉब्लेम आहे तुला पेंडारका बद्दल प्रॉब्लेम आहे अरे त्या पेंडारकरणच संभाजी महाराजांची बदनामी केली मोहितांची मंजुळात स्वराज स्वराजांची था कमला पिक्चर काढून तू सांग तेव्हा ते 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 केलं तेव्हा केलं ना तेव्हा तेव्हा काय नाही केलं तुम्ही तुम्ही कुठे केले होते तू करायचं होतं ब्राह्मण होता का संभाजी महाराजांना ब्राह्मण होता का खोरा हे बघे लय शान आहे इथे नागपूर मध्ये तुझ्या मायाची की हरामखोर अरे ब तू शिव्या दिलास की नाही ते, तुझा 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 ते, आगे। आगे। ते जास्त शिव्या मी देऊ शकतोय काय माझ्यावरती संस्कार नाही तुझे संस्कार ते आहेत आईवरून शिव्या देय काय तुझे काय संस्कार आहे तुझे पाय कापू करतो नाही ये मोठे झाले तुम्ही तुम्ही काय सांगता